म्हणजे ते निवडून आले आणि मोकळे झाले, मग आमच्या शेतकऱ्याचे नरड्या कापायला सुरुवात केली का मुंडे कापायच्या शेतकऱ्याच्या?
बरोबर. दरवाढ झाली, खतांची दरवाढ झाली त्याच्यामध्ये.
आणि औषधाचे पैसे आणि खतं किती महाग, त्याला माप नाही.
बरं.
औषध महागाचे, खताचे महाग, दुनियेचे महाग, लिक्विड महागाचे, ड्रीप महागाचं, शेत मजूर 25 रुपये कॅरेट न 25 रुपये भाडं कॅरेट माग, 50 रुपये 60 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 30 december 2024, वार सोमवार, सायंकाळचे जवळपास वाजले 4:30 ते 4:45चा टाईम आहे. मित्रांनो, आज आवकेचा विचार करता आज आवक कमी आहे. जवळपास इकडून 2 आणि त्या 5 6 7 ते 8 गाड्यांची आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आता सरासरी बाजारभाव काय निघाला. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. आणि तेवढ्या गाड्यांमध्ये आपण बाजारभाव घेऊ. अजून गाडी येतील, बघू, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल 20 किलोसाठीचा बाजारभावाचा. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी अंदाज भाव. कुठला माल दादा?
आंबावर कडा.
काय भाव मागितला आज?
काय अजून आता आताशी आलो.
इतक्यात आले का? व्हरायटी कोणती?
आपली 15-7.
आवरत आले प्लॉट का चालू?
हा, म्हणजे चालेल अजून महिना.
एक महिना. ठीक आहे, चालेल चला.
पाहू काढून काय करते आता.
हा, मग आता या भावात काय परवडणार आहे? मागितलंच नाही ना अजून? ठीक.
कोणते हे विरांगे.
विरांग काय भाव मागितला आज?
आज मागतच नाही अजून.
मागितलंच नाही का? कुठला माल आहे आपला?
नारायणगाव वडाळे.
नारायणगाव.
हे 200 तिकडे लावून असेल.
मागचा काय बदल होता?
मागचा 250 सांगा ना.
हे काय जायचं काय भाव? 150 रुपये.
नाही.
मग काय भाव? हे काय?
ते बदलाय.
हे कॅरेट हे घे बरं, हे काय?
गोल्टी दादी घरी आहे चांगलं कॅरेक्टर.
हे काय?
ती गोल्टी तास
कोणती आहे?
4-5 हजार असणार.
हे काय नाही, हे काढ ना.
हे काढ रे भाऊ, काढ.
एक ही गोलटी,
हा हा, ते काढ काढ गोल्टी.
ही उलटी आहे का? मी शेजारचं घे सर, नाही तसं काय हे काय लावायचं बोल.
ही गोलटी हे बघ, हे इकडे.
सर 200 रुपये लावायचं. पटकन द्यायचं. किती कॅरेट आहे?
45.
44 कॅरेट आहे. हा, 44 आहे.
काय 45 नाही तर 50 नाही.
हा मीडियम निघाल बरं.
231.
म्हणजे
200.
पण मीडियम बॉस थोडा नॉर्मल आहे असं आहे.
हे असं आहे, असं नाही का?
हे असं आहे का?
हा.
बरोबर नाही का? हे देऊन भाव कर.
नाही नाही, मोठं दाखवलं नाही, मीडियम आला. हे किती कॅरेट आहे?
14 कॅरेट.
तरी ते 20 कमी होते. 200 आहे.
10 का 20 लाख एवढे.
35 आहे, 10 20 त्याला.
दुसरे द्या आता.
30 आहे का?
14.
मोठ.
दादा काय भाव मागितला आज?
225 रुपये म्हणते. हा.
225 मागितला का? दिला नाही अजून? आपली काय अपेक्षा दादा?
झालं पाहिजे कमीत कमी 300 रुपये.
ए जातो का नाही?
300. ठीक.
दे मग पावती नसेल.
व्हरायटी कोणती? विरांग. ठीक आहे. कसं काय विरांग व्हरायटी कसं काय? माल बिल चांगला निघतोय म्हणजे झाडावरती बऱ्यापैकी का माल? ठीक आहे. लागवडी कधीच होते?
लागवडी आता
ऑक्टोबर. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. गाव कोणतं आपलं? माल
काय मानोरे यावला.
मानुरीचं आहे का? काय भाव मागितला आज?
1.75.
175. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
10 सर.
1057. ठीक आहे, चालेल, चला. आपली काय अपेक्षा काका आजची?
250 पोरं झाले पाहिजे.
जायला मागचा काय भाव दिला होता?
331.
किती दिवस झाले तरी?
4 दिवसावर.
ठीक आहे. आज 150 175च मागू राहिले.
हा ना.
आपला कुठला आहे माल?
दोडंबे.
दोडंब्याचा आहे का? काय मागितला आज?
मागे ये 150 ते 120 रुपये मागे.
हा 150 मागितला का मोठा? आणि हा 120. हा आवरत आला का प्लॉट?
नाही ना, फळा फुटला फक्त साईज बनवला हा.
त्याचा कॉड होईल. ठीक आहे. आणि व्हरायटी कोणती?
विरांग.
विरांगाच आहे का? ठीक आहे, चालेल, चला. हो, दिला का दादा? काय भाव दिला? 200 दिला. व्हरायटी कोणती दादा ही? 1057. ठीक आहे, चालेल, चला. कुठला माल आहे काका?
मागे ते 110, 11.
110 मागितला. कुठला आहे माल?
जांभूळ.
जांभुडक्याचा माल. आवरले प्लॉट? आवरले?
हा, आले आज शेवट शेवटी आता.
शेवटच्या आता. नंतर काय लागवडी परत?
नाही, आता गहू आणि कांदा.
कांदा, बरोबर. ठीक आहे, चालेल, चला. जानेवारी कोणती?
जांभूळ का जांभूळ.
जांभुडके.
इथं दिंडोरी बस.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती जवळपास 10 गाड्यांच्या आसपास आहे. 10 गाड्यांच्या आसपास आवक आहे आणि बाजारभावाची परिस्थिती आहे तिचे. आज सुपर मालाला बऱ्यापैकी 200-200 रुपयेपर्यंत मागितले. बघू अजून मंडीत शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी आत्ताची मंडी परिस्थिती. काय भाव दिला? काय दिला शाहू? 170 का? कुठला आहे शाहू? वजाचा आहे. ठीक आहे, चालेल, चला. ओके, द्या खाली करून.
जेवढी एवढी एवढी खराब होती ना ही बाजार.
कुठला माल दादा?
म्हणतो हे कॅरेट काढायला लाव. तुमचं वेळ कारण निघाला मग मला बी नांदगाव मला.
कुठला माल आहे काका? नांदगाव.
नांदगाव म्हणते पण सीझनलाच राहतो आम्ही इथं.
मनमाडवरून?
म्हणून मग आमच्या तिथं दररोजच्या गाड्या चालू राहते इथं.
हा का? व्हरायटी कोणती आपली?
10 7 2.
माल सुपर आहे हो. काय भाव मागितला आज?
मागितलं आता यांनी, मी सांगितलं 250 रुपये, आता ते काही बोलले नाही.
आपले कुठला आहे दादा शाहू?
नाही, ते हे
शेतकरी तुम्ही का? काय भाव मागितला दादा शाहूला आज?
151 मागितलं.
151 रुपयाने दिला नाही अजून. काय अपेक्षा काका आपली?
साधारणतः आपले कमीत कमी 200 ते 250 रुपये झालं पाहिजे.
200 ते 250 पर्यंत जायला पाहिजे. नवीन चालू आहे प्लॉट?
नवीन प्लॉट आहे.
ठीक आहे. किती तारखेच्या लागवडी घ्या?
ही साधारणतः
ऑक्टोबर असेल, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. सेठजी, मंडी काय चालू आहे आज चाचा?
कुछ नहीं, मंडी जैसा
अपना बंद है क्या अभी? ठीक आहे, चालेल, चला.
10 रुपया बिकेगा तो कौन सा माल.
चालेल, चला. अजून किती म्हणजे नंतर परत काही लागवडी करणार? उन्हाळा करत राहते का? कोणत्या भाऊ? ठीक आहे, लावेल का त्या? कधी? डिसेंबर
नाही, ते आता फेब्रुवारी मध्ये चालू.
म्हणजे याच महिन्यात लावले ना डिसेंबर. ठीक आहे, चालेल, चला. ओके का?
दिलं दादा.
काय भाव दिला?
220 रुपये.
220 नाही, 1057 आहे ना?
10
कुठला माल आहे आपला?
डोंगर.
डोंगरगाव.
इकडं निफाड डोंगर.
विंचूर डोंगर.
ठीक आहे, चालेल, चला. ओके.
नंबर गल्ली ती.
हो, आम्ही आता या माल इतका सुपर माल तर आणलाय
ते कुठे गेले?
बरोबर.
आणि हा 200 रुपयाने मागू राहिले. एक्सपोर्ट माल एक नंबर.
नाही ना, तो नाही येत.
आणि हाच माल मॉलला जर घ्यायला गेलं तर जर 200 रुपये किलो, 100 रुपये किलो विकतात ते.
बरोबर.
आणि आमच्याकडून 20-200 रुपये कॅरेटने घेऊन राहिले.
बरोबर.
आणि तिकडे गेल्यावर बी आम्हाला त्रास देणार, ते बी कमी करणार तिकडं.
हां
त्याला कमी नाही करणार, चाल.
अजूनही बी ऐका ना,
हां.
हे नेमकं इलेक्शनचे पैसे आमच्याकडून शेतकऱ्याकडून वसूल करायचं काम चालू झालं.
वसूल करायचं काम चालू होते.
काय इलेक्शनच्या आधी 500 रुपये मार्केट होतं आणि डायरेक्ट 200 रुपये मार्केट का झालं?
बरोबर. बरोबर.
200 कुठे?
म्हणजे इलेक्शन झाले, निवडून आले म्हणून लगेच मोकळे झाले.
200 200 नाही ना, 110 120 रुपये मार्केट चालू आहे.
150 रुपये.
ऐका ना, हा मग म्हणजे ते निवडून आले आणि मोकळे झाले, मग आमच्या शेतकऱ्याचे नरड्या कापायला सुरुवात केली का मुंडे कापायच्या शेतकऱ्याच्या?
150 ते 200 रुपयेपर्यंत. बरोबर. बरोबर. दरवाढ झाली, खतांची दरवाढ झाली त्याच्यामध्ये.
आणि औषधाचे पैसे आणि खतं किती महाग, त्याला माप नाही.
2 मिनिट आता एवढी मुलाखत होऊ दे ना आता.
बरं.
औषध महागाचे, खताचे महाग, दुनियाचे महाग, लिक्विड महागाचे, ड्रीप महागाचं, शेत मजूर 25 रुपये कॅरेटनं 25 रुपये भाडं कॅरेट माग, 50 रुपये 60 रुपये खर्चच आहे.
नाही मला लगेच निघायचं.
मग आम्हाला काय भेटणार असं?
बरोबर. काय परवडेल या भावामध्ये? 150 200त काहीच होणार नाही हो.
काय काय एक कॅरेट मोडलं तरी 250 रुपयाचं कॅरेट आहे आणि तू आता म्हणजे 250 रुपयाचे कॅरेट आम्हाला
बरोबर.
त्यांची वसूल झाली,
21 म्हणजे
बरोबर.
तुम्हाला पाठवणार आहे ते.
डिझेलचे पेट्रोलचे भाव मोकर वाढून दिले. नाही नाही, इलेक्शन झालं म्हणून भाव पडले काय भाव? नुसते आमदार आले नुसते आमच्याकडून वसुली करायची, शेतकऱ्याच्या मुंड्याच कापायचे.
काहीच कळा ना ते. बरोबर. कांद्याची ती परिस्थिती झाली होती.
कांद्याची तीच परिस्थिती, टमाट्याची तीच परिस्थिती, सगळ्या भाजीमालाची सगळं म्हणजे फक्त निवडणुकी झाल्या
सगळ्या सगळ्या भाजीपाल्याची.
हा.
आणि ते मोकळे झाले. आज 5 वर्ष शेतकऱ्याच्या मुंड्या कापायला.
बरोबर.
शेतकऱ्याच्या नाही एका परत त्यांना म्हणत काही हे काय आता तुम्ही आमदार झाले म्हणा, एक काम करा म्हणा, काय काहीतरी तिकडून मिलिटरी बोलवा, शेतकरी कापून टाका आणि जमिनी तुम्हाला घेऊन टाका म्हणा.
अवघड आहे. बरोबर. चालेल, चला. ठीक काका, धन्यवाद.
त्यांना.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती. जवळपास 5 वाजेचा टाईम आहे. मंडीतील परिस्थिती बघू शकता. आवक कमीच आहे मित्रांनो, पण बाजारभावाची जर बघितला तर बाजारभाव चालू आहे 110पासून तर 175, 200 रुपयेपर्यंत सुपर मालाला आणि मीडियम मालाला चालू आहे 110 ते 120 रुपये. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपले शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.